आमच्या गार्डनमध्ये इथे दोन सीताफळाचे झाडं आहेत. या झाडांना खूप छान फळं येतात. हे झाडं छोटे छोटेच आहेत, काही जास्त मोठे नाहीत, पण फळं येतात या झाडांना. हे झाड आमच्या हॉलच्या मागच्या खिडकीच्या समोर आहे. तर खिडकीमधून रोज सीताफळं दिसायचे. सीताफळं छान मोठे मोठे पोचलेले होते, पण सीताफळांना काही डोळे फुटले नव्हते. अचानक सीताफळं पिवळसर दिसायला लागले आणि मग सीताफळं पिकलेसुद्धा. काही सीताफळं पिकलेले आहेत आणि इथे बघू शकता तुम्ही, खूप छान सीताफळं निघालेले आहेत आणि दोन सीताफळं वरती पिकलेले आहेत, त्यापैकी एक पक्ष्याने खाल्लं. असो, हा पक्षाचाच वाटा आहे. आणि आमच्या गार्डनमध्ये एवढे फळांचे झाडं आहेत म्हणून तर पक्ष्यांचे घरटे असतात, पक्षी असतात आमच्या गार्डनमध्ये. आमच्या गार्डनमध्ये सुगरणीचे खूपच छान घरटे आहेत, त्याबद्दल मी बरेच व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेले आहेत, नक्की पहा. तर बघा, आमच्या गार्डनमधले मस्त सीताफळ ताजे फ्रेश आम्ही तोडलेले आहेत.
हे बघा मित्रांनो, आमच्या गार्डन मधला खजाना आहे का नाही, हे जबरदस्त.
चला आता याच्यामधून दोन सीताफळ पिकलेले आहेत, आपण का एक सीताफळ खाऊ. तोडा. तर सीताफळाच्या झाडावर आज बरेच सीताफळं निघाले. काही सीताफळांना डोळे फुटलेले आहेत, म्हणजे ते पिकणारच आहेत दोन दिवसानंतर. तर ते सीताफळं आम्ही तोडून घेतले आणि झाडालाच पिकलेले तीन सीताफळं होते, तर त्यापैकी आम्ही दोन तोडले आणि एक पक्ष्यांनी खाल्लेलं होतं, तर ते तसंच झाडावर ठेवलं. आपल्या झाडावरचे कोणतेही फळं पक्ष्यांनाही खायला भेटतात, त्यामुळे पक्ष्यांना चारा भेटतो, यातच मोठा आनंद असतो. झाडावरच नैसर्गिक पद्धतीने पिकलेली सीताफळं खूप गरेदार असतात, कारण ते खूप पोसलेले असतात आणि खूप गोड निघतात. तर आजचा हा मिनी ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.